अरे आठवडा झाला आई गेली, आता लय एकटं एकटं वाटायला बघ.
लाले, अरे कुठं कुठं शोधायचं तुला? चल ना खेळायला.
नाही नको रे.
काय झालं? तूच तर बोलला होता ना का मोबाईलचे गेम नाही खेळायचे आणि मैदानी गेम खेळायचे म्हणून.
नाही रे नको, इच्छा नाही माझी.
झालं तरी काय तुला?
नाही रे माझी नाही इच्छा, बोललो ना तुला. जा बरं तू इथून जा.
तुम्हाला एकदा सांगून तर बघ, मला मदत करता आली तर करेल मी.
अरे तुला सांगून काय उपयोग आहे?
अरे तू सांगून तर बघ ना.
अरे आठवडा झाला आई गेली, आता लय एकटं एकटं वाटायला बघ.
अरे मग चल ना खेळायला, तुझं मन तर रमल, तुला आईची आठवण पण नाही येणार.
नको नको रे, मला आता काहीच नको, मला आता फक्त आई पाहिजे, आईशिवाय काहीच नको रे. तिच्या जवळ होती ना तेव्हा मला तिची अजिबात किंमत नव्हती, मला काय कोणालाच तिची किंमत नसती, पण आता ती लांब गेली ना तिची लय किंमत कळती बघ.
बरोबर आहे तुझं, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही.
अरे ती घरी असली ना घर एकदम भरल्यासारखं वाटतंय, घरात काही नसलं ना तरी पण घर भरल्यासारखं वाटतं. पण आता ती घरी नाही, घर भरलेलं आहे पण तरी घर रिकामं वाटतंय बघ. आई
माझ्यासोबत पण असंच झालं होतं. माझी आई पण दोन दिवस नव्हती घरी, मला तुझ्यासारखंच एकटं एकटं वाटत होतं बघ. मग तेव्हा ती आली, मग मला बरं वाटलं बघ.
अरे दोन तीन दिवस झाले सारख्या उचक्या लागताय, मला वाटतं तीच आठवण काढत असणार. असं बी कोणाला काय फरक पडतो, आपण हाय काय नाही काय. एकदा तर माझ्याकडून टी व्हीचा रिमोट हरवला होता, तो नानांनी लय मारला मला, तेव्हा आई मधी पडली, तेव्हा नानांच्या दोन तीन चापटी आईला पण पडले. आई जर मध्ये नसती ना पडली, नानांनी लय फोडला असता बघ.
बरं ते जाऊ दे, तू एवढा नाराज तरी का झालाय? तुझी आई गेली तरी कुठं? अय कुठं गेली तुझी आई?
अरे आठवडा झाला कोणत्या गावाला जाऊन बसली काय माहित.
अरे येड्या, मग येईलच ना लवकर.
अरे मला तरी वाटतं मी असं चिडून बोलतो, रागावतो, इकडं तिकडे जातो फिरायला, त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच आई गेली असेल बघ मला सोडून.
नाही रे, आई अशी नसती बघ. आई कधीच आपल्या मुलाला एकटं सोडून जात नाही. एक काम कर, ती आली ना तिची माफी मागतो, म्हणजे ती तुला कधीच एकटं सोडून जाणार नाही.
हा तसंच करतो बघ आता, ती आली ना तिची माफी मागतो, तिला सॉरी म्हणतो. आणि हा एक काम करतो, ती आली ना देवघरातले सगळे देव काढून ठेवल आणि तिला तिथं बसवल, येळमार तिचीच पूजा करील, म्हणजे ती मला कधीच सोडून जाणार नाही.
अरे काय येडा बिडा झाला का काय? असं कोणी करतं का? देव चिडल ना तुझ्यावर.
चिडू दे, मग मी सांगाल त्याला की तुझ्यापेक्षा मला माझी आई जास्त चांगली वाटते म्हणून. तू एका ठिकाणी बसला असतो डोम्यावानी, काहीच काम करत नाही. तशी माझी आई सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत नुसती राब राब राबते रे, म्हणून मला माझी आई जास्त चांगली वाटते. तुला माहिती का, माझी आई आली ना आता मी खरंच माझ्या आईला देवारात बसवील आणि देवबाप्पांना सगळे कामं करायला लावणार आहे.
काय येडाबिडा झाला का काय? बरं, तुझ्या येणार तरी कधी?
दोन तीन दिवसापासून म्हणत होती आज येईल आज येईल, आणि खाऊ पण आणणार आहे.
हे तुझ्या इंग्लिश मीडियमला देशील ना थोडा खाऊ?
अरे इंग्रज आणि झेडपी बाजूला राहू दे बरं आता जरा, आपण मिळून खाऊ हा खाऊ.
ए बरं, ती तुझ्या का रे?
ए हा माझीच आई आहे, चल खाऊ खाऊ.
हा चल.